भोगलेवाडीमधील हे आमचं एक जागृत देवस्थान म्हणजे पाणवठा बोलतो आम्ही. दरवर्षी या ठिकाणी सगळे भोगलेवाडीचे ग्रामस्थ ब्राह्मणामार्फत येऊन एक एकादशी करतात. असे ग्रामस्थ आमचे पूजा वगैरे करून देवाला श्रीफळ ठेवतात आणि आपल्या वर्षाचा जो कार्यक्रम असतो तो आम्ही या ठिकाणी पार पाडतो. इथे सुंदर असं या निसर्गामध्ये हे देवस्थान आहे पूर्वंपारिक प्राचीन काळापासून आणि डोंगरात आहे. चारी साईडने डोंगर आणि मध्ये अशी दरी आहे, त्या दरीमध्ये हे देवस्थान आहे. आणि इथे सांगण्याचा विशेष म्हणजे दर वर्षभर पाणी असते इथे. वाहतं पाणी बघायचं असेल बघा, आपण तिथे बघू शकता.
बाबूराव एक,
मोठा डोंगर आहे या ठिकाणी.
अंध एक, इलाजाच्या पायांचा
जागृत देवस्थान आहे. असं आम्ही जेवण बिवण इकडे करून सगळं बनवतो जेवण. असं सगळे ग्रामस्थ जेवण बनवतात, ते ब्राह्मण आमचे
तुषार आपण ह्याच्यात जाऊया.
पुरोहित. असं काही गोष्टी एकामेकांना सांगून या ठिकाणी ते करतात.
ऐकलं
हे आमचे ज्येष्ठ नागरिक दीपक राणे, ते अनिल भोगले, कांता भोगले, ते काय ते भटजी आमचे ब्राह्मण जेवण वाढतायत ते भटजी. सुंदर असा निसर्ग या ठिकाणी आणि निसर्गामध्ये हे वातावरण अगदी मन मोहून जातं या ठिकाणी आल्यानंतर. सगळे ग्रामस्थ आवर्जून येतात कार्यक्रमाला. सगळ्या मी भोगलेवाडीतल्या ग्रामस्थांना, मुंबईतील लोकांना सांगेन की एकदा आलात तर इकडे नक्कीच भेट द्या. आपलं देवस्थान आहे आणि बघा इथे आनंद लुटा या निसर्गामध्ये. धन्यवाद.
दाखवा देवासाठी आम्ही करतो सगळा.
देवाला नैवेद्य ठेवतो, असा देवाचे नैवेद्य काढतो. ठिकाणी असा देवाला नैवेद्य दाखवला जातो. नंतर मग सगळे आपल्या या ठिकाणी सहभोजन करतात.
खालचे ना.
हे नैवेद्य दाखवणारे आमचे ज्येष्ठ नागरिक दीपक राणे अगदी भर उन्हात ते काम करतात. कुठलंही काम असलं तरी कधी नाही म्हणत नाहीत. तिकडे बघा, तिकडे बघा राणे.
हा, हे तपारात दिसलीस.
आता आम्ही इथला नैवेद्य घेऊन चाललो आहोत. आमचं जे जागृत देवस्थान आहे गिरोबा म्हणून, त्या गिरोबाकडे जाणार आहोत आता. आता डोंगर दरीतून ही वाट आहे, वाट काढत काढत आम्ही आता सगळे ग्रामस्थ देवाकडे आता नैवेद्य घेऊन चाललो. सुंदर असं या निसर्गामध्ये ईश्वर देणगीच आहे ही आम्हाला. आता आपण आलो आहोत आपल्या भोगलेवाडीतील जागृत देवस्थान गिरोबा देवस्थानाकडे आपण जात आहोत. देवाकडे जाताना प्रथम लांबच चपला काढावी लागतात, कारण एक जागरूक देवस्थान आहे आमचं हे. हे बघा, आता आम्ही पोचलो आहोत गिरोबाच्या देवस्थानापर्यंत. आमच्या गिरोबाचं देवस्थान भोगलेवाडीतील. त्या ठिकाणी पानवट्यावरती ब्राह्मण भोजन झालं, अभिषेक करून झाला की आम्ही या ठिकाणी येतो. ब्राह्मणाच्या हस्ते पूजा वगैरे झालेली आहे. आता देवाला आम्ही महाप्रसाद दाखवतो. आणि त्याच्या बाजूला जे आहे हे जुन्या काळात मातीचे बैल केलेले आहेत. इथे शेतकरी लोक होते आणि शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये जे बैल असायचे ते काही जर बैल आजारी झाले किंवा काय जर एखादा बैल मेला तर इथे येऊन ते लोक सांगणं करायचे की बाबा माझा जोत टिकून देत, मग टिकल्यानंतर मी इथे येऊन बैलाचा जोड देईन. मग त्यावेळी इथे ते मातीचे बैल आणून ठेवायचे आणि खरोखरच शेतकरी लोकांना किंवा ग्रामस्थांना हा देव पावायचा. म्हणून आज बघा इथे असंख्य बैलांचे मातीचे चित्र हे आहेत, पुतळे बनवून ठेवलेले आहेत. असं हे आमचं बोलतो एक जागरूक देवस्थान, ज्याला आम्ही श्रीदेव गिरोबा प्रसन्न असं म्हणतो, गिरोबा म्हणतो. आणि अगदी आमच्या भोगलेच्या टोकाला म्हणजे जिथे स्मशानभूमी आहे त्याच्या बाजूलाच हे देवस्थान आहे. त्यामुळे आम्ही इथे येणं जाणं आमचं असतं गिरोबाकडे आणि एक श्रद्धा आमची आहे त्या देवावरती.
इथे आता बघा, हे आमचे ग्रामस्थ पूजा करतायत गिरोबाची. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवतील. आम्ही आता नैवेद्य घेऊन आलो इथे. हा नैवेद्य दाखवला जाईल. सेवा करतो. श्रद्धेने जे लोक येतात ते बघा, अशी या ठिकाणची देवाची पूजा वगैरे करतात. आणि एक जागृत देवस्थान आमचं भोगलेवाडीतील ग्रामस्थांचं आहे. आता पुढे सगळं झाल्यानंतर नैवेद्य दाखवला जाईल या ठिकाणी. तो पण ठेवतो देवाला नैवेद्य. या गोष्टी आहेत त्या आम्ही पूर्वपार ज्यांनी पूर्वजांनी आमच्या केल्या त्या आम्ही आजपर्यंत चालू ठेवल्या.
एवढं एक काम करायचं छोटंसं.
मंगलमूर्ती विघ्ननाशक गणपती महापुरुष देवता तुझ्या स्थानावर प्रतिवर्ष भोगलेवाडीतील ग्रामस्थ मंडळी येऊन आपलं ब्राह्मण भोजन तुझी यथाशक्ती वेळामध्ये महानैवेद्य करून गणेश पूजा, पंचोपचार पूजा केलेली मान्य करून घे. सेवा करताना सर्वांच्या अधीन चूक अपराध क्षमा कर. सर्वांवर कृपा ठेव, सर्वांच्या इच्छा मनोकामना परिपूर्ण कर. प्रत्येक जण आपला उद्योगधंदा व्यवसाय करतात, सेवा म्हणून दे. केलेली सेवा तरी मान्य करून दे, यश दे आणि वर कर. त्याचप्रमाणे
अरे ह्या बरा आहे तू. घरा घरा त्या कापाने.
चला बाय.
बोला बोला. आता आमचा सहभोजनाचा कार्यक्रम झालेला आहे इकडे कुमळावरती, पानवट्यावरती. आता आम्ही सगळे ग्रामस्थ सगळं झाल्यानंतर आता आम्ही घरी चाललो.
चला, बाय बाय.
Bye bye. धन्यवाद. असंच भेटू दरवर्षी, पुढल्या वर्षी.
बाय बाय.
चला, भेटू आपण.
हो.
सावट काय बोला नको.
हो.
मस्त कार्यक्रम झाला.